ichalkaranji शहरातील यंत्रमाग व्यावसायिक विनय महाजन यांनी आज सत्यजित पाटील सरुडकर यांना आपला जाहीर पाठिंबा दिला आहे. इचलकरंजीच्या यंत्रमागधारकांचे प्रश्न अद्याप सुटलेले नाहीत असा त्यांचा आरोप आहे. त्याचबरोबर नुकतंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वीज सवलत जाहीर केली होती, मात्र तीही अद्याप यंत्रमागधारकांना मिळालेली नाही. आणि अशा अनेक यंत्रमागधारकांच्या समस्यांचा उहापोह करत त्यांनी आज सत्यजित पाटील सरुडकर यांना आपला जाहीर पाठिंबा दिला आहे. आपण आता त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. प्रथम मला सांगा की तुम्ही मागच्या वेळेला तुम्ही धैर्यशील माने यांच्यासोबत होता आणि या वेळेला तुम्ही सत्यजित पाटील सरुडकर यांना पाठिंबा देत आहे.
कसं झालं होतं, इचलकरंजीचा मूलभूत प्रश्न किंवा इचलकरंजी शहर हे यंत्रमाग व्यवसायावरच अवलंबून आहे. आणि अगोदर त्याच्यापूर्वी म्हणजे मागच्या वेळेला धैर्यशील माने खासदार झाले, पण त्याच्यापूर्वी राजू शेट्टी हे 10 वर्ष खासदार होते. आम्ही राजू शेट्टी यांच्याकडे देखील यंत्रमागधारकांच्या प्रश्नाचा पाठपुरावा करत होतो, पण त्यांनी कधीच यंत्रमागधारकांच्या प्रश्नाकडे लक्ष घातलं नाही. त्यामुळं एक नवीन उमेदवार, एक तरुण उमेदवार ज्याच्याकडे बोलण्याची क्षमता आहे, ज्याच्याकडे पळण्याची क्षमता आहे, अशा पद्धतीनं आम्ही धैर्यशील दादा माने यांच्याकडे पाहून की ही व्यक्ती निवडून आल्यानंतर इचलकरंजीतील, राज्यातील, देशातील यंत्रमागधारकांचे प्रश्न सोडवतील आणि त्यातून आम्हाला दिलासा मिळेल अशा पद्धतीने आम्ही त्यांच्याकडे पाहिलं होतं. परंतु गेल्या 5 वर्षाचा आमचा अनुभव पाहता त्यांनी यंत्रमागधारकांच्या कोणत्याही प्रश्नाकडे त्यांनी लक्ष घातलेलं नाही. पूर्णपणे त्यांनी डोळेझाक केलेली आहे किंवा त्यांना यंत्रमागधारकांचे प्रश्न वेळोवेळी मी वैयक्तिक विनय महाजन या नात्याने त्यांना वेळोवेळी सांगण्यात माझ्याकडनं आलं होतं, तरी देखील त्यांना कोणतंही त्याचं गांभीर्य नव्हतं. त्यांनी कोणताही प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न देखील केलेले नाही.
महाविकास आघाडी सत्तेत असताना आपणही त्यांच्यासोबत त्या समितीत होता, काय अनुभव आहे समितीचा तुम्हाला?
महाविकास आघाडीचं सरकार राज्यात आल्यानंतर त्या समितीवर माननीय कोल्हापूर जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री माननीय बंटी पाटील साहेब यांच्यामुळे इचलकरंजी शहरातून 2 व्यक्ती त्या समितीवर गेली होती, एक राहुल खंजिरे आणि एक विनय महाजन, मी स्वतः. आणि त्या समितीच्या माध्यमातून आम्ही राज्यभर जिथं जिथं टेक्स्टाईल आहे, जिथं जिथं वस्त्रोद्योग आहे, अशा वस्त्रोद्योगाचा आम्ही संपूर्ण दौरा केला होता. आणि पुढचा दौरा आमचा धुळे, त्यानंतर सोलापूर आणि इचलकरंजी एवढा दौरा झाल्यानंतर आमच्या समितीचा अहवाल महाविकास आघाडी सरकारकडे आम्ही देणार होतो. परंतु दुर्दैव असं की महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं आणि सरकार कोसळल्यानंतर ती समिती देखील बरखास्त झाली. त्यामुळं आम्हाला समिती सदस्य या नात्याने आमचा अहवाल देण्यासाठी आम्हाला वेळच मिळाला नाही, संधीच मिळाली नाही.
म्हणजे तुम्ही दिल्ली तुमच्या समितीने केलेला अहवाल या सरकारनं स्वीकारला नाही असं तुमचं मत आहे?
नाही, आम्हाला ते अहवाल तयार करण्याची संधीच मिळाली नाही, कारण आमचे अजून 3 दौरे बाकी होते, एक धुळे, एक सोलापूर आणि एक इचलकरंजी.
संपूर्ण दौरा झाल्यानंतर आम्ही सगळी समिती बसून, आमची 8 जणांची समिती होती, सर्व समिती बसून आम्ही तो अहवाल तयार करणार होतो आणि समितीच्या माध्यमातून तो अहवाल सादर करणार होतो. परंतु आम्हाला ती संधीच मिळाली नाही, आम्हाला ते वेळच मिळाला नाही, त्यामुळे आम्हाला अहवाल सादर करताच आला नाही.
खासदार धैर्यशील माने यांचं मत आहे की देर आहे दुरुस्त आहे, शेवटला तरी मुख्यमंत्र्यांनी सवलत जाहीर केली आणि आचारसंहिता लागल्यामुळे आपल्याला ती वीज सवलत थेट देता आली नाही आणि त्यासाठी मी प्रयत्न करत आहे, तरी देखील तुमची ही भूमिका विरुद्ध का राहिली?
नाही, मुख्यमंत्री महोदयांनी ॲक्च्युली हे 2016ला तत्कालीन जे महायुतीचं सरकार होतं त्यावेळी वस्त्रोद्योग मंत्री सुभाष देशमुख यांनी इचलकरंजीला येऊन 27 HP खालील यंत्रमागधारकांना 1 रुपयाची अतिरिक्त सवलत, त्यानंतर महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अजितदादा अर्थमंत्री असताना त्यांनी बजेटच्या अधिवेशनमध्ये 27 HP वरील यंत्रमागधारकांना 75 पैशाची अतिरिक्त सवलत जाहीर केली होती. परंतु ती फक्त जाहीरच झाली होती, अंमलबजावणी झाली नव्हती. आमचा देखील आमच्या संघटनेमार्फत सातत्यानं पाठपुरावा होता आणि आमचं नशीब उघडलं असं आम्हाला वाटलं की मुख्यमंत्री महोदय कोरोचीमध्ये महिला मेळाव्यात आले आणि त्यांनी राज्यातील यंत्रमागधारकांना 27 HP खालील यंत्रमागधारकांना 1 रुपये प्रति युनिट आणि 27 HP वरील यंत्रमागधारकांना 75 पैसे प्रति युनिटची अतिरिक्त सवलत जाहीर केली. आणि इथून गेल्यानंतर 11 मार्चला कॅबिनेट झाली आणि कॅबिनेट झाल्या झाल्या त्या दिवशी संध्याकाळी कॅबिनेटची नोट आली. त्यामध्ये 3 नंबरची अट त्यांनी घातली होती की यंत्रमागधारकांना वस्त्रोद्योग विभागाकडे ऑनलाईन नोंदणी करावी लागेल आणि ती ऑनलाईन नोंदणी वस्त्रोद्योग विभागाने अप्रुव्हल केल्यानंतरच त्या यंत्रमागधारकांना त्याची अतिरिक्त अनुदान मिळेल. ते कॅबिनेट नोट वाचल्या वाचल्या मी लगेच खासदारांना संपर्क केला की ही नोट तुम्ही आचारसंहिता लागू व्हायच्या अगोदर काढा, नाहीतर अन्यथा यंत्रमागधारकांना ह्याचा एक पैशाचाही लाभ मिळणार नाही. पण त्याकडे त्यांनी देखील गांभीर्यानं बघितलं नाही. 15 मार्चला मी स्वतः त्यांना एक मुख्यमंत्र्यांच्या नावाने लेटर ड्राफ्ट करून दिला की हे लेटर तुम्ही मुख्यमंत्र्यांना द्या आणि त्यांना सांगा की हा माझ्या मतदारसंघातला ज्वलंत प्रश्न आहे, तुम्ही हा सोडवायला पाहिजे. तरी देखील त्यांनी त्याकडे गांभीर्याने बघितलं नाही. आणि मागच्याच आठवड्यात ज्यावेळेला मुख्यमंत्री महोदय कोल्हापूरला आले लोकसभेच्या ह्या सगळ्या जोडण्यासाठी, त्यावेळेला आमची संघटना देखील त्यांना भेटली, त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की ऑलरेडी यंत्रमागधारकांना ज्यांना सबसिडी चालू आहे त्याच यंत्रमागधारकांना अतिरिक्त सवलत द्यायची आहे, त्यामुळे पुन्हा नोंदणीची गरज नाही. हे त्यांना देखील पटलं असताना त्यांनी सचिव महोदय जे वीरेंद्र सिंग आज वस्त्रोद्योग विभागाचे सचिव आहेत त्यांना तोंडी आदेश दिला, परंतु अजून सचिव किंवा आयुक्त स्तरावर तशा कोणत्याही हालचाली नाहीत. तरी देखील मी म्हणतो त्यांनी हा प्रश्न सोडवला तर चांगलंच आहे, नाही तर आम्ही यंत्रमागधारक जागृती संघटना या नात्याने या प्रश्नाचा पाठपुरावा करून ऑनलाईन नोंदणीची अट रद्द कशी होईल यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार.
सध्या वस्त्रोद्योगाचे प्रश्न सोडवण्यासाठी खासदार धैर्यशील माने यांना त्याची जाणीव झाली नाही किंवा समजली नाही असा तुमचा जरी आरोप असला तरी आता शेवटच्या क्षणी त्यांनी जी मंजुरी दिलेली आहे मुख्यमंत्र्यांच्याकडनं आणि पुढे जर त्यांना संधी मिळाली तर ते प्रश्न सोडू शकणार नाहीत काय, की तुम्ही डायरेक्ट परत उमेदवार बदलायला चाललाय? म्हणजे एकदा राजू शेट्टी झाले, एकदा धैर्यशील माने झाले, आता सरुडकर, मग पुन्हा सरुडकर सरुडकर या प्रश्नाची जाणीव करणार, मग ते मांडणार, मग ते सुटणार, त्यात वेळ जाणार नाही?
नाही, तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे, पण शेवट एक यंत्रमाग धारकाची अपेक्षा काय की त्यांनी खासदार झाल्यानंतर ठीक आहे, त्यांनी म्हणतात कोरोना लागला, महापूर आलं, त्यानंतर 2021 पासून मी त्यांचा पाठपुरावा करतोय की तुम्ही हे प्रश्न त्वरित सोडवा, जेणेकरून आपल्या मतदारसंघात यंत्रमाग धारकांना फार मोठा असा दिलासा मिळेल. परंतु त्यांनी ते गांभीर्यानं घेतलंच नाही कधी. त्यांच्याकडं आम्ही ज्या ज्यावेळी विषय घेऊन जायचो त्या त्यावेळी त्यांना असं वाटायचं की टेक्स्टाईल किंवा यंत्रमाग हा विषय बाजूला ठेवा. आम्ही त्यांना सातत्यानं सांगायचं की गेल्या निवडणुकीत एका ichalkaranji विधानसभा मतदारसंघात तुम्हाला 75,000ची लीड आहे, त्यामुळे तुम्ही या मतदारसंघाकडं प्राथमिकतेनं बघा. वस्त्रोद्योग असेल किंवा पाणी प्रश्न असेल, पाणी प्रश्नाविषयी माझा अभ्यास नाही, पण वस्त्रोद्योगविषयी मी सातत्यानं भांडत असतोय. त्यांना एवढंच सांगितलं की तुम्ही सातत्यानं ह्या प्रश्नाची तुम्ही घेऊन जावा, भले केंद्र सरकारचे प्रश्न असतील, राज्य सरकारचे प्रश्न असतील, परंतु त्यांनी त्या पद्धतीनं कुठलाच फॉलोअप केला नाही. एकदा आम्ही त्यांच्यासोबत केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणी यांच्याकडे गेलो होतो, पण त्यानंतर त्यांचा कुठलाही पाठपुरावा नाही. त्यांना प्रत्येक वेळेला सांगायचं तुम्ही ज्या ज्यावेळी वस्त्रोद्योग हा विषय घेऊन जाणार त्या त्यावेळी तुम्ही विनय महाजनला घेऊन जावा. कधीही त्यांनी मला घेतलं नाही. त्यांना प्रत्येक निवेदन मी तयार करून दिले, पण निवेदन देताना ते स्वतः द्यायचे, जेव्हा की त्यांचा त्यात अभ्यास नाही असं ते मान्य करायचे, तरी देखील त्यांना या प्रश्नाची कुठलीही सोडवायची इच्छाशक्ती राहिली नाही. म्हणून आज आमचं बघण्याचा उद्देश असा आहे, ठीक आहे, एखादा लोकप्रतिनिधी 5 वर्षात ज्याला आम्ही पाठपुरावा केल्यानंतर जर तो त्याचा फॉलोअप घेत नसेल तर एखादा नवीन उमेदवार, सत्यजित आबांची माझी पहिलीच भेट झाली 15 दिवसापूर्वी आणि मला त्यात असं एक वाटतंय की आत्मविश्वास वाटतोय की सत्यजित आबा नक्कीच आमच्या यंत्रमागधारकांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत त्यासाठी पाठपुरावा करतील आणि सोडवण्याचा प्रयत्न करतील. यशस्वी होतील नाही होतील हा गोष्ट पुढचा आहे, पण त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत आणि ते प्रयत्न करतील असा माझा ठाम विश्वास आहे.
मला आठवतंय 2019ला ज्या टायमाला विधानसभा निवडणूक पूर्ण झाल्या त्यानंतर महाविकास आघाडी सरकारने वीज सवलत जाहीर केली होती. त्यावेळेला इचलकरंजीत फटाक्या वाजल्या होत्या. पॉवरलूम असोसिएशनमध्ये आमदार प्रकाश आवाडे, राजेंद्र पाटील यड्रावकर आणि राष्ट्रवादीचे नेते मदन करांडे यांचा फेटा बांधून सत्कार केला होता. महाविकास आघाडी सरकार असताना पुढे 2.5 वर्ष तो निर्णय जाहीर झाला नाही, त्यावर आपली प्रतिक्रिया आहे?
नाही, महाविकास आघाडी सरकारनं त्या सरकारमध्ये आपले माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब हे वस्त्रोद्योग राज्यमंत्री होते आणि आम्ही त्यांचा पाठपुरावा करत होतो. अस्लम शेख त्यावेळेला वस्त्रोद्योग मंत्री होते, कॅबिनेट मंत्री होते.
त्यांनी देखील त्यावेळी ती ऑनलाईन नोंदणीची अट घातली होती, जी कधीही यंत्रमाग, सामान्य यंत्रमागधारक ती पूर्णच करू शकत नाही. त्यांना आम्ही ते जाणवून दिलं. 2 महिने आमचा त्यांच्याशी झगडा चालला, संघर्ष चालला आणि माननीय बंटी पाटील साहेबांच्या माध्यमातून त्यांनी तो निर्णय रद्द करायला लावला. अशा पद्धतीनं त्या सरकारमध्ये वेळ झाला. त्या सरकारनं देखील घोषणा केल्यानंतर अजितदादा देखील महाविकास आघाडीचेच नेतृत्व होतं आणि अर्थमंत्री होते, त्यांनी देखील घोषणा केल्यानंतर वेळ लावला. आम्ही त्यावेळी देखील म्हणत होतो, आम्ही यंत्रमागधारकांचा प्रश्न सोडवताना कुठलाही पक्ष नाही, कुठलीही जात नाही, कुठलाही धर्म नाही, फक्त एकच यंत्रमागधारक. हा विषय जो सोडवेल तो आमच्यासाठी मोठा नेता. पण तो विषय सोडवण्यात महाविकास आघाडी सरकारनं देखील थोडासा डिले केला होता, हे आम्ही मान्य करतो. परंतु बंटी पाटील साहेबांच्या माध्यमातून त्यांनी ते प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न केले. काही प्रश्न सुटले, काही प्रश्न प्रलंबित होते. आणि माझा असा विश्वास आहे, ते सरकार जर पुढं सातत्यानं राहिलं असतं तर जे 2023 ते 28 महाराष्ट्र शासनाचं वस्त्रोद्योग धोरण जाहीर झाले, त्यामध्ये नक्कीच काहीतरी योजना सवलती झाल्या असत्या. मी हे देखील मान्य करतो की कुठलीही आम्हाला सवलत मिळाली म्हणजे आमचा वस्त्रोद्योग फार चांगला चालेल असं अजिबात नाही आहे. वस्त्रोद्योग चांगला चालण्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून त्यांचे धोरणात्मक निर्णय होणे गरजेचं असते. आणि हेच आम्ही सातत्यानं खासदार धैर्यशील माने यांना म्हणत होतो की तुम्ही केंद्र सरकारकडं धोरणात्मक निर्णयासाठी तुम्ही प्रयत्न करा. सवलती मिळत राहतील, नाही मिळत राहतील ही पुढची गोष्ट आहे, पण धोरणात्मक निर्णय जर झाला तर राज्यातला असेल किंवा देशातला असेल हा वस्त्रोद्योग चालेल आणि वस्त्रोद्योगाला चांगले दिवस येतील.
5 वर्षामध्ये 2 सरकारे झाली, त्या दोन्ही सरकारमध्ये खासदार धैर्यशील माने होते, मात्र त्यांच्याकडून योग्य तो पाठपुरावा झाला नाही. त्यामुळेच आज इचलकरंजीला वस्त्रोद्योगाविषयी कोणत्याही पद्धतीची सवलत मिळाली नाही असा विनय महाजन यांचा आरोप आहे. विनय महाजन यांनी राजकीय भूमिका घेतली असली तरी इचलकरंजीच्या यंत्रमाग धारक मात्र वंचित राहिला आहे तो सवलतीपासून. त्याला कोणत्याही प्रकारची सवलत मिळावी यासाठी तो डोळे लावून बसला आहे. निदान पुढचे येणारे सरकार किंवा पुढचा येणारा उमेदवार त्यांनी तरी या केंद्र सरकारकडून किंवा राज्य सरकारकडून यंत्रमागधारकांसाठी सवलत मिळवून द्यावी एवढीच अपेक्षा.